शहरात रस्त्याच्या कडेला असलेल्या बेवारस वाहनांप्रमाणेच पोलीस ठाण्यामध्ये धुळखात पडून असलेल्या वाहनांची मोठी समस्या आहे. या वाहनांच्या मालकाचा शोध घेतला जातो, मात्र गाडी मालकांकडून प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे पोलीस ठाण्याच्या आवारात अशा वाहनांचा खच लागत असून प्रदूषणासह अनेक समस्या उद्भवत आहेत. नवी मुंबई पोलीस मात्र त्यानंतर पुन्हा गाड्यांची भर आयुक्तालयांतर्गत खांदेश्वर पोलीस पडली आहे. खांदेश्वर पोलीस ठाण्यामध्ये अशीच वीस वाहने धुळखात ठाण्याच्या आवारात सोळा दुचाकी आणि दोन पडली आहेत. या वाहनांच्या चारचाकी आणि दोन ऑटो रिक्षा मालकांचा शोध घेण्याचं आव्हान आपल्या मालकांच्या प्रतीक्षेत आहेत. पोलीस ठाण्याकडून सदर वाहने वाहन मालकांनी त्वरित यापूर्वीही मोहीम राबवून गाड्यांच्या मालकांचा शोध घेण्यात आला होता. वाहन मालकांच्या प्रतीक्षेत खांदेश्वर पोलीस महाराष्ट्र शासन महसूल आणि वन विभाग तहसीलदार व कार्यकारी दंडाधिकारी कार्यालय पनवेल घेऊन जाण्यासाठी खांदेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वाय टी चव्हाण यांच्या सहीचे प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आले. यामध्ये वाहन मालकांना आपापले वाहन घेऊन जाण्याचं आवाहन करण्यात आलंय.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.